खासदार नवनीत राणा यांच्या संदर्भात अमरावतीत प्रचार सभेत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केले होते. त्या विरोधात अमरावतीच्या राजकमल चौकात भाजपा आणि युवा स्वाभिमानच्या महिलांनी संजय राऊतांच्या पोस्टरला जोडे मारून संजय राऊत यांचा निषेध केला. यावेळी संजय राऊत यांच्या बॅनरला विद्रूप करत महिलांनी आक्रमक आंदोलन केले.
संजय राऊतांनी जे वक्तव्य केलं त्याच्याविरोधात तुम्ही आंदोलन करणार, काय आंदोलन, काय मागणी?
संजय राऊत अमरावती शहरामध्ये प्रचार दौरान आले असताना त्यांनी संपूर्ण स्त्री शक्तीचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये तयार झालेले संजय राऊत संस्कृतीचा कुठेतरी अपमान करत आहे. महाराष्ट्रातल्या तमाम नव्हे तर देशातील तमाम स्त्रियांचा संजय राऊतांनी अपमान केलेला आहे. आमच्या नवनीतताई राणा यांना नाची म्हणून एका महिलेचा नव्हे तर संपूर्ण देशातील महिलांचा अपमान केलेला आहे. कला ही कला आहे आणि कला करणाऱ्या महिलेचा अपमान करणं हे अतिशय नीच आहे. संजय राऊतांना मला माहिती आहे ना, काँग्रेसमध्ये तुणतुणं वाजवत डान्स केलेला अशा संजय राऊतांना बिलकुलही म्हणजे यांनी हिंमतच करावी नाही एका महिलेच्या संदर्भात. तेव्हा या भारतीय संस्कृतीचा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा यांनी अपमान केलेला आहे. संजय राऊतांनी या तमाम देशातील महिलांचा या ठिकाणी माफी मागावी असं या ठिकाणी आम्ही जाहीर करतो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, संजय राऊत मुर्दाबाद. या आधी सुद्धा संजय राऊतांनी नवनीत भाभींबद्दल असेच वक्तव्य केले होते. तेव्हा सुद्धा आम्ही प्रचंड मोठा आक्रोश केला होता, निषेध नोंदवला होता. पण या माणसात कवडीचाही सुधार झालेला नाही. आता म्हातारपणाला लागलेला माणूस आपल्या आई बहिणीवर बोलतो. अमरावती जिल्हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जिल्हा आहे. आई अंबानगरी म्हणून आपण प्रसिद्ध आहोत आणि अशा नगरीतील महिलांचा हा नेहमी नेहमी अपमान करत आला आहे. त्याला प्रचाराला बोलावलेल्या पक्षाने आपलं धोरण सिद्ध केलेलं आहे की हा पक्ष सुद्धा नवनीत राणा क्या कोणत्याच महिलेचा सन्मान करू शकत नाही. माझं सर्व जिल्ह्यातील महिलांना आव्हान आहे की अशा महिलांनी या पक्षातील उमेदवाराला मतदान का करावे, की ज्या पक्षातील उमेदवार कोणाची सन्मान करू शकत नाही, महिलांबद्दल असं गलिच्छ बोलतात, वारंवार बोलतात ते. त्यांची आई सुद्धा एक महिला आहे, त्यांच्या सुद्धा बहिणी आहे. मी वारंवार सांगत असते की यांचं असं वक्तव्य त्यांच्या आई बहिणी जेव्हा पाहत असतील तर त्यांची सुद्धा मान शर्मेनं खाली जात असेल. म्हणून मी युवा स्वाभिमान पार्टीतर्फे अशा संजय राऊतचा निषेध करते, ज्या संजय राऊतनं आपला पक्ष देशोधडीला लावलेला आहे, मुख्यमंत्री पदाची गरिमा मातीत लोळवली आहे, अशा संजय राऊतांचा आम्ही महिला शक्ती निषेध करतो.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखर.
अपमान करणाऱ्या संजय राऊतांचा निषेध असो, अपमान करणाऱ्या संजय राऊतांचा निषेध असो, निषेध असो. महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अपमान करणाऱ्या, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अपमान करणाऱ्या.
मागे.